पोलीस भरती झाली पाहिजे त्याचबरोबर पोलिसांना सुद्धा लोन मिळालं पाहिजे यास वसमत विधानसभा मतदारसंघातील विविध प्रश्नांवर आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी सध्या सुरू असलेल्या अधिवेशनात आवाज उठवला वसमत शहरात असलेले ग्रामीण पोलीस ठाण्यासाठी इमारत व्हावी यासह विविध मागण्यांसाठी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी अधिवेशनात आवाज उठवल्याचं पाहायला मिळालंय पाहूयात अध्यक्ष महोदय मी मार्फत ग्रह विभागाची मागणी मांडत आहे तुमच्या आणि माझ्या आणि या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मतदारसंघामध्ये सातत्यानं तरुण मुलं जे पुलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांची सर्वांची मागणी आहे लवकरात लवकर सरकारकडे ते डोळे लावून बसलेले आहेत अध्यक्ष महोदय मी आपल्यामार्फत सरकारला विनंती करत आहे की दोन हजार चोवीस आणि पंचवीसची एकत्रित भरती झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त संख्या ही त्या पोलीस भरतीमध्ये निघाली पाहिजे की जेणेकरून ग्रामीण भागातील असतील शहरातील असतील जी तरुण मुलं पोलीस भरतीची तयारी करीत त्यांना निश्चित संधी मिळाली पाहिजे दुसरा अत्यंत महत्वाचा विषय लोन लोनच्या संदर्भात डीजी लोनच्या संदर्भामध्ये कर्ज मिळालं पाहिजे यासाठीची सुद्धा अत्यंत महत्वाची मागणी मी आपल्या मार्फत करत आहे आज आपण बघत असताना की माझ्या वसमत विधानसभा मतदारसंघात डीवायस पी ऑफिस असन पोलीस स्टेशन ग्रामीण असन यासाठी इमारतीची आवश्यकता आहे आणि सीसीटीव्ही ची सुद्धा वसमत शहरामध्ये आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय कृषी विभागाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतोय की सिंचन विहीचा लाभ हा पाच एक्कर पर्यंतच्या शेतकऱ्यांना घेता येतो पण पाच एक्करच्या वरचे शेतकरी हे त्या माध्यमातून तिथं त्यांना तिथं हा लाभ मिळत नाही आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये वास्तव्यात असलेले शेतकरी हे परभणी जिल्ह्यामध्ये त्यांचा शिवार आहे त्यामुळे त्यांनाही याचा लाभ मिळत नाही आणि निश्चित आपल्या शेतकऱ्यांचे उत्पादन वाढवण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन विविध योजना अंमलात आणत आहे पण त्यांचे उत्पन्न दुप्पट झाले पाहिजे यासाठी आपण सातत्याने केंद्र व राज्य शासन म्हणत आहे परंतु राज्यामध्ये रेशीम उद्योगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन ते तीन वर्ष अनुदान मिळत नाही हे अनुदान जर वेळेवर मिळालं तर निश्चित त्या शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो महाराष्ट्र सेंट्रल सिल्क बोर्ड वर तरी संचालक नियुक्त झाला पाहिजे मराठवाड्यातील रेशीम कार्यालय असंख्य कर्मचारी कार्यरत नाहीत एक ते दोन तर कर्मचारी कार्यरत आहेत माझ्या मतदारसंघातील असंख्य शेतकरी शेतीशी निगडीत आहेत तुषार व ठिपकचे अनुदान म्हणजे वंचित राहिलेले आहेत त्यामुळं यांना हे वं शेतकऱ्यांना अनुदान मिळालं पाहिजे यासाठी सुद्धा मी सातत्यानं आपल्यासमोर मागणी करत आहे आज आपण बघत अस तिथं या शेतकऱ्यांसाठी ही वेगवेगळ्या योजना राबवणं आणि त्या अंमलात आणणं यासाठी सुद्धा आपलं सर्वांचं महत्वाचं काम आहे